मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा सिद्धार्थचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. अं, म्हणजे अनएक्सपेक्टेड आहे जरा हे सगळं, ज्या पद्धतीने तू समोर येतोयस, अं, एकंदरीत आम्ही जे काय ग्लिम्सेस पाहतोय, ते डायलॉग्स, तो लुक आणि अं, एकंदरीत ज्या पद्धतीचं अं, वलय आता सध्या या सिनेमाचं पडतंय एकंदरीत प्रेक्षकांवरती, तुला कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया मिळत आहेत, काय लोक तुझ्याविषयी बोलतायत, तुलाच एकंदरीत कसं वाटतंय?
मी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल आहे. याच्या आधी मी अशा पद्धतीचा यांचा तर नाहीच, पण असा अं, मला वाटतं मराठीतली माझी पहिली अशी लीड म्हणून फिल्म आहे. असा रोलही मी कधी केलेला नाही. त्याच्यामुळे अं, प्रेक्षकांकडून खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतोय अं, आणि आता फिल्म रिलीज होते ऑलमोस्ट. मी खूप एक्सायटेड आहे की कधी एकदा फिल्म रिलीज होते आणि अं, ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचते आणि त्याच्यानंतर प्रेक्षकांना ती कशी वाटते याच्यासाठी मी वाट बघतोय.
या बाबतीत काय तुझ्या या सिनेमाच्या बाबतीत, सिनेमाने तुझी निवड केली की तू सिनेमाला निवडलेस?
नाही, मला महेश सरांचा फोन आला, अचानक फोन आला आणि अं, सरांच्या डोक्यात होतं. त्यांनी मला सांगितलं की ही भूमिका तू करावी असं मला वाटतंय आणि त्याच्यासाठी बरेच काही काही चॅलेंजेस होते, फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन होतं. ह्या सिनेमातली महाराजांची जी भूमिका आहे ते प्रचंड चिडलेले महाराज आहेत हे त्यांना मला सांगायचं होतं. तर हे बरेच चॅलेंजेस होते आणि अं, ब- जसं तुझा प्रश्न की कोणी निवडलं तर कम्प्लिटली सरांना.
क्या बात आहे. परंतु ना अं, आता तू जसं म्हणालास की थोडा अग्रेसिव्ह अग्रेसिव्ह महाराज याच्यामध्ये आपल्याला दिसा बघायला मिळणार आहेत. महेश मांजरेकरांनी अ, अशा जॉनरचे जे जे सिनेमे केलेले आहेत ते ऑलवेज अग्रेसिव्हच आहेत आणि त्यांना त्यातून जो एक संदेश द्यायचा अस- असतो तो अग्रेसिव्हलीच त्यांनी लोकांवरती बिंबवलेला आतापर्यंत. तुझ्या ह्याच्यामध्ये दोन वेगळे लुक दिसत आहेत, एक कॉमन मॅन पण दिसतो आणि महाराजांच्या तू भूमिकेमध्ये आहेस, त्यामधली काय गंमत आहे, तो कसा एकंदरीत संभ्रम आहे तो थोडासा आम्हाला सांगशील?
अ, मला माहिती नाही मी हे किती तुला डिफाईन करून सांगू शकतो की काय एक्झॅक्टली कसं म- म्हणजे का ते दोन वेगळे लोक आहे, कारण याच्यामध्ये या सिनेमामध्ये महाराज स्वतः परत जन्म घेऊन येतात अशी ती गोष्ट आहे. सॉरी, प्रश्न काय होता?
कॉमन मॅन आणि महाराज अशा दोन भूमिकेत तू दिसतोय, तो काय?
तर त्या ते- त्या गोष्टीचीच ती रिक्वायरमेंट आहे आणि महाराज स्वतः आले तर सी काय आहे की अग्रेसिव्ह महाराज आहेत किंवा म- सरांनी असं का मांडलंय, तर माझं म्हणणं आहे की त्यांच्या अग्रेसिव्ह असण्याला, त्यांच्या चिडण्याला खूप खूप गंभीर असं कारण आहे. म्हणजे त्यांच्या स्वराज्याचं जे स्वप्न होतं त्याच्यामध्ये शेतकऱ्याला किती महत्व होतं. त्यांच्या स्वराज्यासाठी लढणारे जे मावळे होते ते शेतकरी सुद्धा होते, हंगामात शेती करायचे आणि अ, तलवारी घेऊन लढायला पण जायचे. ते स्वराज्याची बांधणी करताना, ते स्वप्न बघताना शेतकऱ्यांना खूप महत्व होतं. त्यांचं जे धोरण होतं ते शेतकऱ्यांच्या हिताचं होतं. त्यांच्या काळात ते ज्या वेळेला होते त्यावेळेला शेतकरी कधीच आत्महत्या करत नव्हते. आणि आज सगळं रादर इतकं प्रगत झालंय, तंत्रज्ञान इतकं प्रगत झालंय, सगळा देश इतका आपला प्रगत होत चाललाय, जग प्रगत होत चाललंय. अशा वेळेला हा आकडा इतक्या भीषण पद्धतीने वाढतोय, तर ही आजची समाजाची, त्यांच्या महाराष्ट्राची परिस्थिती बघितल्यानंतर त्यांना काय वाटलं असतं, किती यातना झाल्या असत्या, किती उद्विग्नता झाली असते. आणि मला असं वाटतं की त्यांना खूप रागच आला असता, संतापच झाला असता. आणि तो काय बोलले असते, काय केलं असतं, ही भूमिका म्हणून ते अग्रेशन आहे आणि ते त्यांचं विजन आहे. त्या अस्वस्थतेतून आलेलं हा विचार आहे आणि जो आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे तो कॉमन मॅनचा लुक आहे, शेतकऱ्याचा लुक आहे, महाराजांचा लुक आहे आणि ते काय करतात येऊन, ते कुठल्या पद्धतीने व्यक्त होतात या विषयावर, हे आम्ही याच्यात मांडण्याचा प्रयत्न केला.
डेफिनेटली. परंतु आतापर्यंत महाराज ज्यांनी ज्यांनी साकारलेत, अगदी चंद्रकांत मांढरे सरांपासून असतील, आत्ता मांजरेकर सरांनी सुद्धा याआधी महाराज साकारलेले आहेत, इतर शंतनू असेल, ल गश्मीर असेल, या लोकांनी सुद्धा महाराज साकारले, चिन्मय मांडलेकर असेल, यांनी ज्या पद्धतीने महाराजांची एक भूमिका लोकांसमोर आणलेली आहे की शांत स्वभावाचे महाराज असतील किंवा त्यांनी प्रत्येक गोष्टीला शांतपणेच प्रत्युत्तर दिलेलं आहे किंवा अभिप्राय दिलेला आहे, ह्या सगळ्यामध्ये तू आता या पद्धतीचे महाराज साकारले प्रचंड चिडलेले, सो ते प्रेक्षकांना कसं अपील होईल असं तुला वाटतं? तो विषय तितका प्रगल्भ आहे त्याच्यामुळे होईल की महाराजां खरंच काय म्हणजे काय वाटतं काय तुला की अशा पद्धतीची आतापर्यंत भूमिका या लोकांनी साकारलेली आहे, त्याच्यानंतर तू एक महाराजांची विरुद्ध बाजू आपण मांडण्याचा प्रयत्न करतो?
माझं तेच म्हणणं आहे की आतापर्यंत आपण जे महाराजांवरचे चित्रपट पाहिलेले आहेत तो त्यांचा इतिहास सांगणारे चित्रपट होते, बरोबर, ते त्या काळातले चित्र चित्रपट होते. आजच्या काळात जर महाराज आले, मी जसं म्हणालो की त्यांचं जे स्वप्न होतं ज्या महाराष्ट्राचं, ज्या स्वराज्याचं, आणि त्याची जी अवस्था झाली आहे, म्हणजे बघ म्हणजे किती अस्वस्थ करणार आहे की गेल्या दहा वर्षामध्ये, आज सुद्धा गेल्या दहा वर्षामध्ये जर आपण सरासरी काढली तर एक लाख बारा हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हा आकडा किती भीषण आहे तू विचार कर की म्हणजे त्यांच्या काळात शेतकऱ्याला इतकं महत्व होतं, शेतकरी इतका सगळा बळीराजा, इतकं सगळं त्याचं आपला आपला कृषीप्रधान राज्य होतं, आणि मग अशा याच्यामध्ये इतक्या मोठ्या संख्येने, बरं हा आकडा कमी नाही होते ना, हा आकडा वाढतच चाललाय. तर ही परिस्थिती जर महाराजांनी बघितली, समजा जर ते बघू शकत असते आणि ते बघत असते, तर त्यांना ते शांतपणे लोकांना समजवू शकले नसते. मला असं वाटतं ते चिडलेच असते, ही काय वाट लावून ठेवली, का होतंय.
तर माझं म्हणणं म्हणून कदाचित ही वेगळी भूमिका आहे आणि ते सरांचं विजन आहे, त्याच्यामुळे हे वेगळे महाराज आहेत, हे आजच्या काळात आलेले महाराज आहेत. महाराजांचे विचार आजच्या काळात आजच्या लोकांना जे प्रॉब्लेम्स आहेत ते कसे ते स्वतः येऊन कुठल्या पद्धतीने व्यक्त होतात, काय भूमिका घेत आहेत, हा विचार आहे त्याच्यामधला. त्याच्यामुळे ऐतिहासिक चित्रपट, महाराजांचं शौर्य आणि त्यांचे सगळे तेव्हा त्यांनी कसं डील केलं असेल तसे चित्रपट आपण पाहिले, पण हे सरांचं विजन आहे आत्ताच्या, हा ही त्यांच्या अस्वस्थतेतून आलेलं हे आहे. तर मला असं वाटतं की ते खूप चिडतीलच. तुला वाटतं है ना?
डेफिनेटली.
सो येस म्हणून
क्या बात आहे. परंतु आम्ही आत्तापर्यंत जे जे ग्लिम्सेस पाहिलेले आहेत, अगदी टीजर असेल किंवा अ, काही ट्रेलर आणि या सगळ्या गोष्टी, त्याच्यामध्ये जे डायलॉग आहेत ना फार अपिलिंग आहेत आजच्या पिढीला. म्हणजे ज्या पद्धतीने ते लिहिलेले आहेत की अ, अ, तुझा एक डायलॉग आहे तो फार गाजतो आता सध्या. अनेक त्याचे शॉर्ट्स मला आता रिकलेक्ट होत नाही, पण फार त्याला छान रिस्पॉन्स मिळतोय ज्या पद्धतीने तो अ, ते डायलॉग लिहिले गेलेले आहेत. सो जेव्हा त्याला युवा पिढी अशा पद्धतीने रिस्पॉन्स करते आपल्या डायलॉग्सला किंवा आपल्या एकंदरीत काही ग्लिम्सेस वगैरे असतील, तेव्हा सिनेमाचं भविष्य कसं दिसतं तुझ्या लेखी?
ट्रेलर आल्यानंतर ट्रेलरला जो रिस्पॉन्स आहे तो खूपच चांगला आहे. खूप खूप लोकांना अंगावर शहारे आले, असे खूप पॉझिटिव्ह कॉमेंट्स आहेत. जास्तीत जास्त कॉमेंट्स पॉझिटिव्ह कॉमेंट्स आहेत. आणि मला असं प्रेक्षकांना हेच सांगायचं आहे की हा चित्रपट पूर्ण बघितल्यानंतर हा याच्यात आत्ता तुला एखादा डायलॉग डायलॉग वाटला असेल की तो अपील झाला असेल, मला म्हणायचं आहे की याच्यामध्ये जे जे विचार मांडले ते सगळं अपील होणार आहे, काहीतरी अस्वस्थ करणार आहे. आणि या चित्रपटामध्ये फक्त प्रश्न नाही निर्माण केले की बघा हे आजचे प्रश्न, की आपल्या आपल्या पद्धतीने काहीतरी सोल्युशन देण्याचा पण प्रयत्न केलाय आम्ही. तर त्याच्यामुळे सुद्धा हा रिस्पॉन्स बघून आता याचं कदाचित म्हणजे मी अपील करेन प्रेक्षकांना की एंटरटेनिंग फिल्म आहे, चांगली फिल्म आहे, चांगल्या बजेटची, चांगल्या सादरीकरणाची फिल्म आहे, हे आहेच. पण एक फार गंभीर विषय याच्यात मांडण्याचा प्रयत्न केलाय, त्याच्यावर सोल्युशन देण्याचा प्रयत्न केलाय. एक जाणीव जेवढे लोक होते ज्यांनी काम केलं त्यांच्या सगळ्यांच्या मनात डेफिनेटली एक जाणीव निर्माण झाली आहे या विषयाला घेऊन, महाराजांच्या विचारांना घेऊन. मला असं वाटतं ती जाणीव लोकांमध्ये सुद्धा निर्माण होईल, ज्याची मला असं वाटतं आता गरज आहे. तर म्हणून ही महत्वाची फिल्म आहे आमची, म्हणून नाही पण खरंच जेन्युइनली महत्वाची फिल्म आहे. त्यामुळे सुद्धा ती प्रेक्षकांनी बघावी अशी मला म्हणजे त्यांना विनंती.
डेफिनेटली. मांजरेकर सर जेव्हा सेटवर असतात कसे असतात साधारण? तू तू पहिल्यांदाच त्यांच्यासोबत काम केलं, सो कसे होते मांजरेकर सर सेटमध्ये?
सरांसारखा पॅशनेट माणूस म्हणजे असे फार कमी लोक असतात. त्यांचं वय जे आहे आणि ज्या एनर्जीने ते पूर्ण थ्रू आउट, म्हणजे मी जवळपास पंचावन्न ते साठ दिवस या फिल्मचं शूट करत होतो. सेटवर त्यांची एनर्जी ही कम्प्लिटली वेगळी असते. ते ते त्यांचं म्हणजे ते सेट व्यतिरिक्त सुद्धा सिनेमाच्याच गोष्टी करतात. ह्या वयात त्यांचं कामाच्या बद्दल असलेलं पॅशन, अजून चांगलं काहीतरी क्रिएट करण्याची भूक, अ, तिची तिची हंगर आहे ती फार इन्स्पायरिंग आहे. त्यांचं अवेअर असणं आजच्या परिस्थितीला घेऊन आणि ती अस्वस्थतेतून त्यांना व्यक्त व्हावंसं वाटणं, म्हणजे ती पर्सनॅलिटीच फार इंटरेस्टिंग पर्सनॅलिटी आणि मला त्यांच्याबरोबर काम करायला मिळत आहे, म्हणजे मी जेन्युनली ग्रेटफुल समजतो. कारण अरे ते म्हणजे इतकं इन्स्पायरिंग असायचं त्यांच्याबरोबर असणं, फार मजा आली.
मला आवर्जून तुला अ, हे विचारायचं आणि सांगायचं सुद्धा की आतापर्यंत मराठीमध्ये अ, तू जितकं काम केलेले आहेत, आत्ताही तुझ्या वाट्याला आलेलं लीड रोल आहे, मध्यवर्ती भूमिका आहे, ज्याच्यामुळे आता आणि त्यात महाराजांची भूमिका आहे, त्यामुळे आता तू मराठी अ, मराठी इंडस्ट्रीत किंवा मराठी प्रेक्षकांच्या घरोघरी पोहोचशील यात काय वादच नाही, कारण तो महा अ, मांजरेकरांची फिल्म आहे. अ, या बाबतीत खरं तुझं अभिनंदन आत्तापासूनच केलं पाहिजे. एकंदरीत ह्याच्यानंतरचा Siddharth Bodke आम्हाला कसा बघायला मिळेल, जर पुढे फिल्म्स असतील किंवा काही प्रोजेक्ट्स असतील?
सी मी मला मला अभिनय करायला आवडतो, मला त्याच्यामध्ये फार इंटरेस्ट होता, मला ते फार माझं पॅशन आहे म्हणून मी या फील्डमध्ये आलोय आणि नशिबाने मला हा रोल मिळाला. मी जे किंवा याच्या आधीची कामं मला जशी मला असं नेहमी ऍक्टर म्हणून असं वाटतं जो रोल मला थोडासा अस्वस्थ करतो तो मला करायला जास्त मजा येते, कारण ते ते, ते माझ्या पर्सनॅलिटीच्या पूर्ण वेगळं असतं, काहीतरी एक चॅलेंज असतं त्याच्यामध्ये माणसाची ऍक्टर म्हणून आणि माणूस म्हणून पण ग्रोथ होते, कस लागतो, शिकायला मिळतं. तर असे चॅलेंजेस माझ्याकडे येत राहोत असं मला वाटतं आणि असेच रोल करायचे असे रोल नाही करायचे असं माझं काहीच म्हणणं नाही. जे मला चॅलेंज वाटेल, जे टेम्प्ट करेल असे सगळे रोल्स मला करायचे. त्याच्यामुळे कसा दिसेल तर मला असं वाटतं जशा भूमिका माझ्याकडे येतील त्या पद्धतीने मी दिसत राहील आणि चांगल्याच येऊ अशी माझी इच्छा आहे.
डेफिनेटली तू एक्सप्लोअर करशीलच. मला फक्त आता एक मगाशी मी सिद्धार्थला सुद्धा हा प्रश्न विचारला, आज महाराज अं, नाही आहेत हे वास्तव आहे, चला, परंतु जर Siddharth Bodke महाराजांच्या काळात असता तर तेव्हा त्याला काय व्हायला आवडत महाराजांच्या एकंदरीत?
मावळा त्यांचा महाराजां मग माझं काय मावळा मावळाच म्हणणार ना यार आपण. मग मग त्या त्यांना बघता आलं, त्यांच्यासाठी काहीतरी करता आलं म्हणजे येस मावळाच व्हायला आवडलं असतं मला. मला मग काय खरंच असं झालं तर किती भारी झालं असतं. येस, मावळा मावळा व्हायला आवडलं असतं मला.
परंतु स्क्रीन
आणि आपण मावळेच आहोत त्यांचे सगळे, फक्त त्यांचे विचार जे आहेत ते आपण जतन केले पाहिजे आणि ते पुढे पास ऑन केले पाहिजे.
जाता जाता प्रेक्षकांना कसं आव्हान करशील सिनेमाच्या?
एकतीस तारखेला आमचा चित्रपट येतोय पुन्हा शिवाजीराजे भोसले. जास्तीत जास्त संख्येने चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा, तुम्हाला नक्की आवडेल. याच्यामध्ये खूप उत्तम सादरीकरण आहे. आम्ही फार प्रामाणिकपणे एक खूप गंभीर विषय मांडण्याचा प्रयत्न केलाय. I hope तुम्हाला सगळ्यांना खूप मनापासून हा चित्रपट आवडेल.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्याबद्दल. Thank you so much.
Thank you, thank you so much भाई.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.